सुधाभाऊ काय करता हा प्रश्न कोणी विचारला तर अभिमानानं सांगतो की भाऊ आमच्या भविष्याचं, आमच्या शेतीचं, आमच्या स्वाभिमानाचं रक्षण करण्यासाठी सर्वात आधी उभा राहतो. औद्योगिक प्रगती ही प्रत्येक भागासाठी गरजेची असते, मात्र ही प्रगती स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारी नको. मात्र अनेक ठिकाणी शेतकरी आणि भूमिपुत्र यांच्या हिताचा विचार न करता उद्योजकांचा विचार करणारे नेते असल्यानं त्या भागांची झालेली वाताहत आपण पाहतोय. आपल्या कर्जत खालापूरमध्ये देखील असे नेते आहेत, मात्र या पलीकडं सुधाभाऊ घारे एकटा शेतकरी आणि भूमिपुत्रांसाठी उद्योजक आणि कंपन्यांविरुद्ध लढा देतो आणि आम्हाला न्याय मिळवून देतो. नुकतेच खालापूर तालुक्यातील नावंढे येथील गोदरेज प्रोजेक्ट लिमिटेडकडून शासकीय नियमांचं उल्लंघन करून शेतकरी यांच्या शेतीकडील जाणारे रस्ते, सार्वजनिक शासकीय मालमत्तेचं नुकसान व अनेक अटी शर्तींचं उल्लंघन झाल्याची बाब शेतकऱ्यांनी सुधाकर भाऊ घारे यांच्या निदर्शनास आणून दिली. शेतकऱ्यांचे पर्यावरणाचं होणारं नुकसान आपण सहन करणार नाही हा पवित्रा घेत सुधाकर भाऊ घारे यांनी थेट आमरण उपोषणाची घोषणा केली आणि सर्व शेतकरी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासोबत गोदरेज कंपनीच्या गेटसमोर उपोषणाची तयारी सुरू केली. मात्र शेतकऱ्यांच्या आणि सुधाकर भाऊ घारे यांच्या न्यायाच्या लढ्याला यश आलं. गोदरेज प्रशासनाच्या वतीनं सर्व मागण्या मान्य करत सात दिवसाच्या आत पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. मागण्या मान्य झाल्यानं सुधाकर भाऊ घारे यांचं आमरण उपोषण जरी स्थगित झालं असलं तरी शेतकरी आणि भूमिपुत्र यांच्या हिताचा लढा कधीही थांबणार नाही. जिथं अन्याय आहे तिथं सुधाकर भाऊ घारे आहे हा थेट आणि स्पष्ट संदेश या निमित्तानं गेलाय, याचा आनंद आहे.